प्रभाग क्रमांक 8 नंतर आता पाठोपाठ लगेचच 9चाही निकाल आपल्याला या ठिकाणी चित्र स्पष्ट झालेलं आहे. अष्टगंध आणि गुलाल उधळतो त्याचा अर्थ आपण समजून घ्यायचा आहे. मी कार्यकर्त्यांशी संवाद साधते, तुम्ही थेट त्यांच्याशी बोलू शकता. काय वाटतंय आणि कशा पद्धतीने रणनीती आखली होती, विजय मिळतोय, स्पष्ट झालंय सगळं, काय बोलाल?
मी राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचा मी उमेदवार होतो. मी 2 दिवसाखाली मी प्रवेश केलो आणि या ठिकाणी वातावरण पूर्ण अक्षरशः चेंज झालेलं आहे आणि 100% देवेंद्रदादा कोठे यांचा कामाचा म्हणजे कामाची पावती. लोकांनी जे कौल दिलेत ते फक्त देवेंद्रदादा कोठे किंग मेकर सोलापूर महानगरपालिकेचे किंग मेकर.
काय सांगाल?
आज प्रभाग क्रमांक 9 मधून सारी उमेदवार चारीच्या चारी हे पॅनल टू पॅनल विजय झालेले आहे. या विजयाचा शिल्पकार म्हणजे आमदार देवेंद्रदादा कोठे व सचिनदादा कल्याण शेट्टी व त्याच पद्धतीने विजयकुमार देशमुख मालक पालकमंत्री साहेब यांचं मी सर्वस्व, त्यांनी आमच्यावर विश्वास ठेवून आम्हाला उमेदवारी दिली, याबद्दल मी त्या सर्वांचे आभार मानतो व सर्व माझे लाडक्या बहिणी, लाडके भाऊ व त्याच पद्धतीने सर्व मतदारांचं मी शतशः आभार मानतो. आणि हा विजय, हा वाडेकर परिवाराचा विजय म्हणजे गेल्या 50 वर्षापासून हे परिवार हे या क्षणाची वाट बघत होतं की नगरसेवक पद हे आमच्या घरात यावं. हेच जे श्रेय जात आहे ते फक्त देवेंद्रदादा कोठेंना जात आहे, कारण की त्यांनी ती ओळख आमच्या शिवराम प्रतिष्ठानच्या माध्यमातून त्यांनी आम्हाला एक शब्द दिला होता की ह्या वाडेकर परिवारामधून एक उमेदवार आम्ही नक्कीच निवडून आणणार आणि तो शब्द त्यांनी राखलेला आहे. त्याच्याबद्दल त्यांचे शतशः आभार मानतो आणि जल्लोषाची सुरुवात.